कोल्हापूर येथील विशालगड येथे गजापूर येथे दंगल झाल्यानंतर सरकार एक्सप्रेसची टीम कोल्हापूर येथे आलेली आहे. येथून गजापूर विशालगड जाणार आहे. सध्या आम्ही कोल्हापूर येथील मुस्लिम प्रतिनिधी जे आहे, समाज प्रतिनिधी जे आहे, त्यांची प्रतिक्रिया या विषयावर काय आहे, त्यांची शासनाकडे काय मागणी आहे आणि जनतेसाठी त्यांचं काय आव्हान आहे हे जाणण्यासाठी आम्ही the Mohammedan education society Kolhapur म्हणजेच मुस्लिम बोर्डिंग येथे आलेलो आहेत. येथे आपण अब्दुल गनी आचरेकर यांच्याशी आणि जे इतर पदाधिकारी आहे त्यांच्याशी चर्चा करणार आहेत.
मी डॉक्टर अब्दुल मन्नान शेख, जमीयत उलेमा महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. आज आम्ही कोल्हापूर इथं आलेलो आहोत. कोल्हापूरला विशाळगडच्या पायथ्याशी आणि विशाळगडवर ज्या घटना घडल्या, खास करून विशाळगडच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या ठिकाणी अत्यंत निंदनीय आणि दुःखद घटना घडलेली आहे. त्यासाठी मी आणि माझे सहकारी इथं आलेलो आहोत. मुस्लिम बोर्डिंगमध्ये माननीय गनी अजरेकर इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आम्ही एक आज बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, जमीयत उलेमा महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय हाफिज जाकीर साहेब आलेले आहेत बीडहून. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याहून सांगली जिल्हा जमीयत उलेमाचे उपाध्यक्ष माननीय मोहम्मद इसाक मुजावर साहेब, डायरेक्टर पीर पाशा पाटील साहेब, डायरेक्टर फयाज खान साहेब आणि डायरेक्टर जे आहे इंजिनियर शकीलभाई मुजावर साहेब हे आले आहेत. त्याचबरोबर बीडहून 14 लोकांचं एक मोठं पथक इथं आलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत आणि वैद्यकीय पथकही सामील आहे आणि त्या अनुषंगाने इथं आम्ही उपस्थित आहोत. जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे आणि विशाळगड जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणामध्ये 158 घरं अशी अतिक्रमणाची होती. त्यामध्ये बहुतांश 100पेक्षा जास्त घरं ही माझ्या नॉन मुस्लिम बंधूंची आहेत. असं असताना ह्या संपूर्ण प्रकरणाला हिंदू मुस्लिम स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला आणि गजापूर ह्या गावाचं ह्या घटनेशी कोणताही संबंध नसताना पद्धतशीरपणे आखणी करून आणि सूत्रबद्धपणे दंगल घडवायचं म्हणून ही जातीय दंगल घडवलेली आहे. अत्यंत निंदनीय आहे आणि कुठलाही शिवप्रेमी याला पसंत करणार नाही. शिवबानी, मी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये काही द्वेष पसरवला नाही. जेव्हा रायगडवर राज्याभिषेक होता त्यावेळेला पाहणी करायला जेव्हा छत्रपती गेले मोरोपंत होते त्यांच्यासोबत. त्यांनी पाहिलं की तिथं जगदेश्वराचं मंदिर उभा राहत आहे. त्यांनी विचारलं, जगदेश्वर मंदिर होते ठीक आहे, मग माझ्या मुस्लिम बांधवासाठी मस्जिद कुठं आहे? आणि ताबडतोब आदेश दिला त्यांनी की माझ्या मुस्लिम बांधवासाठी माझ्या महालासमोर मस्जिद बांधा. जे शिवप्रभूंच्या नावानं उदो उदो करणारे लोक आहेत त्यांना हे लक्षात ठेवायला पाहिजे की छत्रपती शिवानी कधी कुठली मस्जिद तोडलेली नाही, पण मस्जिद बांधलेलाचा इतिहास याच्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर कुठल्याही मुसलमानांना कधी गद्दारी केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना दगा दिला त्यांच्या स्वकीयांनी आणि इतर लोकांनी, पण जेवढे मुस्लिम त्यांच्या सैन्यात होते त्यांनी कुठलीही अतिशय प्रामाणिकपणे आणि इतबारे त्यांची सेवा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 38% मुसलमान होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 2 नंबरचं पद सरसेनापती हे नूरखान बेग होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॉडीगार्डमध्ये 13 बॉडीगार्ड मुसलमानचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायदळ प्रमुख मुसलमान, घोडदळ प्रमुख मुसलमान, तोफखाना प्रमुख मुसलमान, अरबाग प्रमुख मुसलमान. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हजरत याकूब बाबा केळशीकर हे होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे कुराणचा आणि सर्व धर्माचा आणि सर्व धर्मस्थळांचा अतिशय आदर करणारे असे आमचे शिवबा होते. असं असताना शिवाच्या नावानं आणि शिवबांचं नाव घेऊन हे काय जे लोक करतात त्यांना हे कळायला पाहिजे की हे कधीही शिवाजी महाराज असते तर त्यांनी त्यांचा कडवट केला असता, त्यांनी कधीच हे मान्य केलं नसतं, त्यांना अतिशय दुःख झालं असतं. ते अतिशय निंदनीय प्रकार घडलेला आहे आणि असा प्रकार घडू नये आणि एक प्रकारे वातावरण दूषित करून काय ना काहीतरी काय साध्य करण्याचा लोकांचा हेतू असेल, पण हे चुकीचं आहे. आम्ही इथे तर गुन्हागुन्हा राहतो, सर्व हिंदू मुस्लिम प्रेमानं आणि एका भावाभावाचं राहतात. खास करून कोल्हापूरची जी परंपरा आहे, छत्रपती शाहू महाराजांची जी परंपरा आहे, आज मुस्लिम बोर्डिंगमध्ये आपण बसलो आहे, हे छत्रपती शाहू महाराजांनी मुस्लिम मुसलमानांना दिलेलं आहे. असे प्रत्येक समाजाला शाहू महाराजांनी बोर्डिंग बनवून दिले. हे यांचा दूरदृष्टीपणा आणि सर्वधर्म समभावपणा लक्षात येतो. आणि कोल्हापूर अतिशय जी आहे ही अशी अशी नगरी आहे त्याच्यामध्ये सर्वधर्मीय शांती गुणागुण नांदतात आणि व्यवस्थित राहतात. अतिशय प्रेम आणि सलोखा आहे. ह्या सलोखाला तडा देण्याचं काम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. ही अतिशय निंदनीय आणि दुःखाची बाब आहे. यापुढं सर्व बहुजन समाजाच्या सर्व बांधवांना मी आवाहन करतो की अशा गोष्टींना बळी न पडता आपलं एकोपा, प्रेम, सद्भाव, शांती अबाधित ठेवावी. अशा कुठल्याही आव्हानांना बळी न पडता आपल्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न करावे. आणि
गेल्या 14 तारखेपासून कोल्हापूरच्या विशालगडामध्ये जे सुरू आहे किंवा गजापूरमध्ये सुरू आहे, एक मुस्लिम प्रतिनिधी म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे या विषयावर?
कोल्हापूर जिल्हा हा छत्रपती शाहू महाराजांना मानणारा जिल्हा आहे. ह्या ठिकाणी गेले कित्येक वर्ष विशाळगडावरती चालणारे दर्गा, त्याला जाणारे भक्त हे 80% हिंदू बांधव आहेत. असं असताना त्या ठिकाणी जे अतिक्रमण होतं ते फक्त मुसलमानाचं नव्हतं, ते हिंदूंचं बी अतिक्रमण होतं आणि मुस्लिमचं होतं, जिल्हा परिषदचं होतं, ग्रामपंचायतचं बी होतं.
फक्त ते अतिक्रमण एका समाजाचं नाही आहे आणि त्या ठिकाणी असणारी दर्गा जी आहे मलिक रेहान बाबांची, ती शिवकालीनच्या पूर्वीपासून आहे. इतकंच काय की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं काही त्या दर्ग्याला दिवाबत्ती करण्याचं हुकुमनामे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरही त्या ठिकाणी येणारे संभाजीराजे, त्या ठिकाणी ताराराणी पंत यांनी सर्वांनी त्या दर्ग्याची देखभाल आणि दिवाबत्ती केलेली आहे. ती काय अचानक प्रकट झालेलं नाही आहे. असं असताना विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हे केलेलं एक राजकारण आहे, ते पडंत्रण आहे असं मला वाटतं.
दर्गा आणि मस्जिद हा जे परिसर आहे, तर शिव ते जे गड आहे त्या गडापासून त्याचं अंतर किती आहे एक, आणि दुसरा हा जे त्यांचा प्लॅनिंग होता म्हणजे ते नियोजनबद्ध प्लॅनिंग आहे, तर त्यापूर्वी तुमच्या कानावर अशी काही गोष्ट आलती का की ह्या गडावर अशी अशी घटना घडणार आहे? मग त्या संदर्भात आपण जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे पालकमंत्री, स्थानिकेचे आमदार आणि खासदार यांच्याशी आपला काय बोलणं झाला का? याविषयी आपण काय बोलणार आहात?
गडावरच्या मोहीमची जी चालू होती 7 जुलैला, 4 जुलैपासून व्हॉट्सअपवरनं, फेसबुकवरनं, ट्विटरवरनं काही लोकांचे कॉमेंट्स येत होते, काही लोकांचे व्हिडिओ येत होते की आम्ही बाबरी मस्जिद पाडताना आम्ही तिथं नव्हतो, पण ही दर्गा पाडण्याकरता आपण त्या ठिकाणी जमायचं आहे, असे जे स्टेटमेंट येत होते ते सर्व स्टेटमेंट आम्ही पोलीस खात्याला, SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, संभाजीराजेंना, संभाजीराजांच्या कुटुंबांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना, ग्रुपना हे सर्व आपण व्हिडिओ पाठवले होते. त्यांच्याशी संपर्क साधून सांगत होतो की अशी घटना त्या ठिकाणी घडणार आहे आणि हे जी आपण गंभीराने विचार करा आणि हे आंदोलन करत असताना विचारपूर्वक आंदोलन करावं लागणार आहे आणि आपण जरा थोडं कॉन्फिडन्स व्हा की हे असं घडणार नाही आहे, याची माहिती आपल्याला दिली जात होती. वारंवार आम्ही फोन मेसेज त्यांना करत होतो. असे करत असताना शेवटच्या 13 तारखेपर्यंत जे जे आपल्याला महाराष्ट्रातून जे लोकांनी पाठवले, व्हिडिओ पाठवले, ज्या ज्या मुलींनी काय मुलांनी जे स्टेटमेंट करत होते ते सर्व स्टेटमेंट या लोकांना पाठवलं. यांना सांगितलं होतं की तुम्ही खुलासा करा पेपरला, दर्ग्याचं आणि मस्जिदचं अतिक्रमण नाही आहे, इतर दुकानाचं आणि ह्याचं अतिक्रमण आहे. हे असे अतिक्रमण काढण्याकरता आपण त्यांना वरचेवर त्या ठिकाणी सांगत होतो. हे सर्व करत असताना गजापूर तिथून 4 किलोमीटरवरती गाव आहे, त्याचा आणि अतिक्रमणाचा काही संबंध नाही. ते स्वतः तिथं शेतकरी कुटुंब आहेत, मुस्लिम लोक आहेत, ते कोकणामध्ये जाऊन कोकणातले लोक आहेत, ते बाहेरगावी जाऊन त्यांची पुरुष मंडळी काम करतात, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला राहतात. अशा त्या ठिकाणी हा झालेला हल्ला हा ह्या नियोजित हा विषय होता.
नाही, या बाबतीत आपण तुमच्याकडे व्हिडिओ झाले, व्हॉट्सअपवर तुमच्याकडे समजा अनेककडे मेसेज येत होते, याची सूचना जिल्ह्याचे पालकमंत्रीला, स्थानिकाचे आमदाराला, खासदारला, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारीला आपण दिलेली होती का? मग दिल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया होती?
ह्या सर्व आम्ही सर्व जे कोल्हापूर जिल्ह्यातले प्रमुख आहेत त्यांना व्हॉट्सअपवरती आणि फोन करून आपण हे सर्व कल्पना दिलेली होती. दिल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही दक्ष आहे, आम्ही गांभीर्याने घेत आहोत, असं काय होणार नाही आहे असं ते सांगत होते. पण त्यांना हे माहिती होतं की असं होणार आहे, कारण गजापूरमधली जी दंगल झाली त्या दंगलीची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात येते की गजापूरमध्ये जे लोक गेले ते 500-600 गेले नाहीत. संभाजीराजांना मलकापूर आणि ह्या ठिकाणी ते लोकांना तिथं थांबून घेतलं. मलकापूर तिथून 40-30 किलोमीटरवरती गजापूर आहे. त्या ठिकाणी ह्या लोकांना 3000 लोकांना थांबवलं गेलं आणि आम्हाला असं सांगितलं गेलं की आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून विशालगडावरती जेवढे लोक आहेत त्यांना आम्ही खाली घेतलेलं आहे, त्यांना वरती कुणालाही सोडणार नाही आहे. आणि त्या ठिकाणी राशन कार्ड आणि आधार कार्ड बघितल्याशिवाय वरती आम्ही गडावर सोडत नाही आहे. कोम्बिंग ऑपरेशन केल्यानंतर त्या गडावरती जाण्याकरता एकच ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती दोनच माणसं जाऊ शकतात एका वेळी. तर ही वरती गडावरती 25-30 लोकं कुठनं आली, हत्यारसहित हातोडं घेऊन ही कुठनं आली, हे पोलिसांनी अजूनपर्यंत ते खुलासा सांगायला तयार नाही. गडाच्या खाली जी 400-500 लोक जमले होते असं पोलिसांचं म्हणणं आहे, पण त्या ठिकाणी ते लोक त्याच ठिकाणी त्यांना थांबून ठेवायला पाहिजे होते. ही सगळी ट्रॅकिंग फोर्स आणि सगळी तिथं लावण्यात आली होती, पण त्यातून तुमच्या गजापूरमध्ये फक्त 50-60 लोकांनी येऊन त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनमध्ये, माझं स्क्रीन आता ही 50-60 लोक पोलीस प्रोटेक्शनमध्येच होते, कारण त्या ठिकाणी ही दंगल सुरू होती त्यावेळी तिथं पोलीस होते, त्या ठिकाणी SP साहेब स्वतः होते. SP साहेब आमच्यासमोर अल्पसंख्याक आयोगाला सांगतात की माझ्या हाताला लागलं, माझ्या पायाला लागलं, पण तिने जर हाताला आणि पायाला त्यांच्या लागला असेल तर ते स्पॉटवरती होते. तर 3 तास दंगल चालू होती, 3-4 तास दंगल चालू होती. 4 तासामध्ये तिने किती आरोपींना धरले, किती आरोपीवरती लाठीचार्ज केला. आणि SP साहेब तिथे एकटे जाऊ शकत नाहीत, मोटरसायकलवरून गेला असा नाही आहे. SP साहेब बरोबर एक वेगळी त्यांची व्हॅन असते, त्यांची कमांडो असतात. मग 15-20 लोक त्यांच्यावर SP असले तरी ते त्यांना थांबू शकतात. एक काठी उगारली गेली नाही. इतकंच काय, पत्रकारांच्या पोटाला चाकू लावण्यात आला आणि त्यांना म्हणले कॅमेरा बंद करा. हे तिथं होतं आहे पोलिसांसमोर, पोलीस बघतात. त्याच काय पत्रकारांनी आता व्हिडिओ व्हायरल करायला लागले की SP साहेब असताना हे झालेली घटनेचा ह्याचा आम्ही प्रथम निषेध करतो की SP साहेबांनी माहितीनुसार ही ती घटना घडलेली आहे. त्या लोकांनी 3-3.5 तास लूटमार करणे, पैसे तर लुटलेच, पण लहान मुलांचे जे मनी बॅग हे असते मातीचे, त्यामध्ये ते बी फोडून पैसे काढून घेऊन गेले. सोनं नाणं तिजोरी कपाट सगळे तोडले गेले. इतकं वाईट परिस्थिती करण्यामध्ये त्या लोकांचा कोण त्याला पाठिंबा दिला? ते लोक त्याच आदल्या दिवशी ज्या त्या बाजूच्या वाडीमधल्या घरामध्ये राहिले होते त्या ठिकाणी त्यांना मुलीच नाही. आणि महत्त्वाचं काय, ह्या दंगलखोरमध्ये काही मुली होत्या, त्या मुली वरडून सांगत होत्या. आणि एक माणूस जे वेल्हाळ म्हणून आहे तो लोकांची घरं दाखवत होता की हे प्रभुलकरचं घर, हे सय्यदचं घर आणि ही गाडी तिची, पलीकडे गाडी आहे, इकडं गाडी आहे, तिकडं गाडी आहे. गाडी तोडून नुकसान करून दहशत निर्माण करायची याकरता हे षडयंत्र रचण्यात आलं होतं.
एकूण तिथं संख्या किती आहे घरांची आणि त्यामध्ये मुस्लिम समाजाची संख्या किती आहे आणि ते त्यांचा एकूण झालेला नुकसान याबाबत काय सांगता येईल?
त्या परिसर गजापूरवाडी जे परिसर आहे त्या परिसरमध्ये वेगवेगळे हे आहेत, मोहल्ले म्हणतो ज्याला आपण किंवा गाव म्हणतो. जसे मुस्लिमवाडी आहे, धनगरवाडी आहे, चाबारवाडी आहे, अशा वेगवेगळ्या वाड्या आहेत आजूबाजूला. ह्या सर्व लोकांचं काम आहे शेतीच्यावरती अवलंबून असणारं पीक पाणीचं काम आहे. आणि येणारं विशाळगडावर येणारे जे लोक टुरिस्ट आहेत त्यांना पाणी विकणे, कोंबड्या विकणे हा त्यांचा व्यवसाय आहे. हा तिथला परिसर असा आहे. मुस्लिमवाडी ज्यामध्ये बहुसंख्याक सगळी मुस्लिमच आहेत आणि विशाळगडवरती हे 50-60% हिंदू मुस्लिम असे आहेत, मिक्स आहेत. आणि खाली गजापूरमध्ये वेगवेगळ्या वाड्या आहेत, म्हणजे एक 20 फुटा एक 50 मीटरवरती एक वाडी आहे, असे म्हणजे लांब लांब वाड्या नाहीत, जसं आपले मोहल्ले असतात तशा टाईपचे मोहल्ले आहेत.
ते एकूण किती लोकांचा तिथं नुकसान झाला?
तिथं 52 कुटुंबापैकी 42 कुटुंबांचं नुकसान झालेलं आहे. नुकसान तर इतकं वाईट झालेलं आहे की चारीकडच्या भिंती आहेत, वरती छत नाही आहे. आत्ताही आपण तिथे गेला तर अजून ते जळत आहे. गॅस टाकी आणून, पेट्रोल बॉम्ब आणून तिने त्या गॅस टाकीच्या गोडाऊनवरती टाकलं गेलं. गॅस आणून फोडले, गॅसच्या टाक्या उचलून सगळ्या गावभर टाकल्या. एक गॅस एजन्सी आहे, पाण्याच्या बाटल्या सगळ्या फोडल्या. त्या ठिकाणी घरं, गाड्या, मस्जिद, कुराण शरीफ हे सगळं तोडून ताड करून टाकलं. हे सगळं 3.5 तास चालू होतं, म्हणजे निश्चितपणे, आणि हातात तलवार घेऊन चालू होतं, काट्या घेऊन चालू होतं. हे त्या ठिकाणी ह्या लोकांनी म्हणजे दहशत एवढी माजवली की बायकांनाही सोडलं नाही, बायकालाही मारहाण केलं. इतकी वाईट परिस्थिती. आणि जे बायका आणि पुरुष जंगलमध्ये पळून गेले त्यांच्याही पाठीमागे लागले, असं त्या ठिकाणी घटना घडलेली आहे.
कोल्हापूर जिल्हा हा शांतिप्रिय जिल्हा आहे आणि अशी घटना घडते आणि महाराज त्या गडावर उभा राहून लोकांना मार्गदर्शन करतात आणि स्वतः स्वाभिमान अभिमानाने सांगतात की हे जे घटना झाला, मुक्त झाला तर मला त्याचा अभिमान आहे. आता ह्या विषयावर कोल्हापूरकरांची काय प्रतिक्रिया आहे? कोल्हापूरकर म्हणून तुम्ही आता पुढचा त्यांचं नियोजन काय असू शकतं?
विशाळ हे सत्य परिस्थिती आहे. विशाळगडवरती अतिक्रमण झालं होतं, यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही आहे. कुठल्याही मुस्लिम समाजानं अतिक्रमण काढू नये म्हणून कधी आवाज उठवलेला नाही आहे. अतिक्रमणमध्ये त्या ठिकाणी इतक्या प्रचंड प्रमाणात गंदगी फैलली होती. त्या ठिकाणी चालणारे जे अवैध व्यवसाय होते ह्याला मुस्लिम समाजानं कधीही त्याला विरोध केला नाही. ते काढण्याकरता आमची बी त्याला सहमती होती. ही सत्य परिस्थिती आहे. कारण त्या ठिकाणी असणारं जे अतिक्रमण आहे ते हिंदूंचं बी आहे, मुस्लिमचं बी आहे. आणि त्या ठिकाणी हे त्यांनी व्यवसायाचं पर्यटक स्थळ करून ठेवलं होतं. जे बाबा मलिक रेहन बाबाची दर्गा आहे, मस्जिद आहे, त्याचंही पवित्र ठेवलं होतं आणि मंदिराचं पवित्र ठेवलं होतं. हा एक त्या ठिकाणी सत्य परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी घेतलेली माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जे गावठाण दाखवलं गेलं ते गावठाण त्या दर्ग्याच्या तिकडं दाखवलं गेलं आणि दर्ग्याला अतिक्रमण दाखवून गेलं. हे मागच्या 2019च्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे. ते हे चुकीचं झालं. त्यावेळी या मुजारांनी त्याला ऑप्शन घ्यायला पाहिजे होतं, तिने घेतलं नाही. त्या दर्ग्याच्या आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण काढण्याकरता वेळोवेळी त्यांना सांगण्यात आलं होतं, पण गावच्या लोकांनी अतिक्रमण केलं असलं तरी ग्रामपंचायतीनं अतिक्रमण केलं, जिल्हा परिषदनं केलं. तिथं एक मोठं TV मोबाईलचा टावर उभा केला आहे. गड किल्ल्यावरती टावर कसा उभा राहू शकतोय? हे सगळं अतिक्रमण तिथं त्या ठिकाणी होतं. पण हे अतिक्रमण काढायचं पावसाळ्यात हे घटनेनुसार चुकीचं आहे. हे अतिक्रमण काढा ना तुम्ही, पण त्यांना नोटीस द्या. त्यांना कोर्टामध्ये स्टे होता, जे कोर्टामध्ये स्टे असताना ही अतिक्रमण त्यांनी काढलं, हे चुकीचं आहे.
कोल्हापूरच्या या विशाळगडाच्या दंगलीनंतर पोलीस प्रशासनाने किंवा प्रशासनाने जी कारवाई केली, पोलिसांनी जी कलमे लावली, याविषयी आपण समाधानी आहेत का?
अजिबात नाही समाधानी. जे आता 20-22 लोकांना धरण्यात आलेलं आहे, 50 ते 60 लोकं होते, 500 लोकांच्यावरती गुन्हे दाखल करणं असं जाहीर करण्यात आलेलं आहे. ज्या संघटनेनं हे मोहीम आखली त्या संघटनेच्या प्रमुखाला अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. संभाजीराजे ह्या संघटनेचे प्रमुख आहेत, त्यांनी हे कॉल केला होता, त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. कारण जे आणि त्यांच्याकडनंच हा नुकसान भरपाई घेण्यात यावी. आपण एक प्रश्न विचारतो, नुकसान किती झालं? शासनाच्या आकड्यानुसार 2.5 कोटी नुकसान झालेलं आहे. निश्चितपणे ते नुकसान 5 ते 7 कोटी रुपयाचं नुकसान आहे. नुकसानीपेक्षा ज्या भावना दुखवल्या गेल्यात, जो विश्वास होता शिवभक्तावरती, कारण तिथले मुस्लिम वाडी जे वाडीचे लोक आहेत ते पूर्णपणे मराठीच बोलतात आणि ते शिवभक्त आहेत. कारण त्यांचे तुम्ही नाव प्रभुलकर हे नाव कुठनं आलं? त्यांचे आडनाव जर बघितलं आपण, ते सगळे आडनाव हिंदू आणि इतिहास काळातील लोकांचे आडनाव आहेत. ते शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. ते मावळे असताना तुम्ही मावळ्यांच्या घरं आता लुटताय, त्यांना मारताय, महिलांना लुटताय. आपले विद्यमान जे शाहू महाराज आहेत त्यांनी हे सांगितलं की जर शिवाजी महाराजांना जर आत्ता असते तर ह्यांना काय शिक्षा केली असती ते तुम्ही समजून घ्या म्हणले. म्हणजे गडलोट करून टाकलं असते ह्या लोकांनी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच परस्त्रीला हात लावला नाही आणि किंवा एखाद्या कुराण शरीफला कधी फाडलं नाही किंवा एखादं मस्जिद तोडलेलं नाही. हे शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि हा इतिहासाला कळंका ह्या लोकांनी लावलेला आहे.
माझा प्रश्न एक असा होता की ज्यावेळी हे मोहीम फते झाली त्यावेळी महाराजांनी त्या उपस्थित लोकांना मार्गदर्शन केलं आणि ते म्हणले की मला याचा अभिमान आहे आणि ते अभिमान आहे असं म्हणतात आणि त्यांचे वडील त्या ठिकाणी जातात, एक लहान चिमुकलीला आपलं लॉकेट काढून ते देतात. मग आता ह्याला काय म्हणता येईल, ह्याला काय म्हणता येईल आता?
या दोन पार्ट आहेत, एक संभाजीराजे छत्रपती आणि त्यांचे वडील शाहू महाराज जे आत्ताचे खासदार आहेत. शाहू महाराजांना आम्ही ज्यावेळी तिथे घेऊन गेलो की तिथली परिस्थिती बघण्याकरता, ॲक्च्युली शाहू महाराजांनी ती परिस्थिती बघितली की शाहू महाराज हे हळव्या मनाचे माणूस आहे, राजकीय माणूस नाही, म्हणजे पहिल्यापासूनच ते हळव्या मनाचा एक व्यक्ती आहे आणि राजश्री छत्रपती शाहू महाराजांना मानणारा हा राजा आहे. त्यांनी तिथली परिस्थिती बघितल्यावरती तिने प्रत्येक घरटी जाऊन आत काय काय झालं हे सगळं बघितलं. एक तिथं त्यांची कापडं सगळी भिजलेली होती, कारण छतच नसल्यामुळं कुठं थांबू शकत नाही आणि तिथं हेवी रेनफॉलची एरिया आहे. ते बघून महाराजांना ते आलं की आपण आपलं जॅकेट काढून दिलं, पण महाराजांनी हे बी स्पष्ट केलं की हे झालेलं निषेधार्थ आहे, हे चुकीचं आहे, ही जी नुकसान भरपाई शासनाने द्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडनं काही मदत त्या दिवशी करतील. त्यांनी एक आठवड्याचा त्यांनी सीधा सगळ्या घरटी 42 लोकांना त्यांनी दिला. हे सत्य परिस्थिती आहे. संभाजीराजेंची जी कार्यकर्ते आहेत, जी मुलं आहेत, त्यांना अफूची गोळी देण्यात आलेली आहे. शिवभक्त रायगड आणि हे हेजं आणि त्यांना भडकवण्यात आलं. त्यांचं आता ह्या केसेसमुळं त्यांचं आयुष्य बर्बाद झालं. आता आम्हाला काल समजतं की काही मुली IASच्या एक्झामला बसल्या होत्या, त्यातली एक मुलगी एक मतानं फेल झाली आहे. आता ती परत ती IAS करू शकत नाही, तिचं आयुष्य बर्बाद झालं. हे भडकवणाऱ्या माणसांनी याचा विचार करायला पाहिजे की कुठल्या मुलांना भडकवायचं आहे. हे महाराजांच्या नावावरती लोक भडकून हे राजकीय लोक याचा फायदा उचलून घेत आहेत.
महाराजासोबत याच्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण असू शकतो?
महाराष्ट्र
महाराज सोबत, संभाजीराजेसोबत ह्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण असू शकतो?
संभाजीराजे
आजच्या तारखेला संभाजीराजांच्या पाठीमागं काल फडणवीसांनी त्यांना पाठिंबा दिला, तिने केलेलं काम योगदान आहे. त्या ठिकाणी असणारी हिरवळ काढून टाकण्यात यावी हे फडणवीस साहेबांनी सांगितलं.
मीटिंग में है कोल्हापूर
याला सिद्ध होतं की फडणवीस साहेबांच्या डोक्यात तेच होतं की गडावरची हिरवळ काढायची म्हणजे मुसलमानांना त्रास द्यायचं, हे ते सिद्ध होतं.
करता हूँ.
आणि फडणवीस साहेबांचंच खातं आहे, गृह खातं फडणवीस साहेबांच्याकडेच आहे. तिने आत्तापर्यंत SPच्यावरती काय कारवाई केली? इतका मोठा अन्याय झाला आहे. आणि इथून कोल्हापूर काय गजापूर काय लांब नाही आहे, एक 1.5 तासाचा आहे. ट्रॅकिंग फोर्स का पाठवून दिलं नाही? आणि सगळ्यात शर्मेची एक बाब काय, SP तिथं असताना हे घटना घडते आहे, त्याला SPच कारणीभूत आहे.
आज जमीयत उलमा ज़िला बीड़ से एक शिष्टमंडल यहाँ विशालगढ़, गजापुर और उसके साथ ही साथ अभी कोल्हापुर में ये वफ्द मौजूद है. वफ्द की रहबरी रहनुमाई फ़कीर कर रहा है, लेकिन साथ में जनाब जमीयत उलमा के ज़िले के नायब सदर जनाब फ़ारूक पटेल साहब, जमीयत उलमा के फ़आल रुकन जनाब अशफाक इनामदार साहब और जमीयत उलमा की तरफ से डॉक्टरों की एक टीम और नामा निगारों की एक टीम यहाँ पर तशरीफ़ लाई है, जिसमें हम ये जमीयत उलमा ज़िला बीड़ ने ये तय किया है कि अभी सरे दस्त चूँकि बारिश और मौसम की ख़राबी की वजह से वहाँ जो बेघर होने वाले अफराद हैं, ख़ास करके मासूम बच्चे, ख़वातीन, उनके लिए दवाइयों का और उनके इलाज व मुआलजे का नज़्म किया जाए. इसलिए डॉक्टर आवेज़ साहब, मौलाना एजाज़ साहब और जनाब जो है तो हाफिज़ वासिक साहब और हाफिज़ मुज़म्मिल साहब, ये हज़रात वहाँ पर जाकर अभी कैंप लगाकर खिदमत करेंगे. और साथ ही साथ हम लोग ख़ास पत्रकारों की और नामानिगारों के अंदर जनाब सिराज खान आरजू और जनाब अबू बकर कशमकश और दिव्या वार्ता के जो ख़ास संपादक हैं, उसके साथ ही साथ समीर साहब और हमारे जमीयत उलमा के संगठक और जमीयत उलमा के रूह रवां जनाब अब्दुल अलीम पटेल साहब, सादिक साहब और दिगर हज़रात, इस हाफिज़ समी साहब, ये हज़रात हमारे वफ्द में शामिल हैं. कुल हमारा वफ्द 20 अफराद के करीब करीब यहाँ पर आया है और हमारी ख़ास आज आने का मकसद यहाँ के हालात का सर्वे करना, ऊपर रिपोर्ट देना, फिर हमसे जो कुछ हो सकता है या जमीयत उलमा महाराष्ट्र या जमीयत उलमा ज़िला बीड़ से जो कुछ हो सकता है वो भी करना है. और उसके साथ साथ प्रशासन के लोगों से हमको जो डिमांड करना है कि सरे दस्त जो होना था वो तो हो गया, लेकिन उसमें ख़ातियों को सज़ा तो मिलनी चाहिए, लेकिन अभी सबसे पहला काम वो जो बेघर होने वाले जो अफराद हैं, अहबाब हैं, उनके लिए खुसूसी और बहुत जल्दी उनके इंतज़ामात किए जाए. क्योंकि भाई ने अभी बताया कि वहाँ पर पतरे और दीवारों का मसला है, लोगों की रिहाइश का मसला है. अब मासूम मासूम बच्चे या दिगर हज़रात अपनी ज़िंदगी को किस हाल में बसर कर रहे हैं, इसका अंदाज़ा अब तक नहीं है. अभी थोड़ी देर में हम लोग वहाँ पर पहुँचने वाले हैं, लेकिन चूँकि इनके कहने के मुताबिक ये होना चाहिए कि जहाँ कहीं भी इस तरह के हादसात हमने देखे, ये अभी फ़िल वक्त में महाराष्ट्र गवर्नमेंट है, जिस पार्टी की है, दीगर तबक़ात के लिए जहाँ कहीं थोड़े से भी हादसात हुए, उन्होंने फौरी तौर पर इंतज़ाम किया. एक कम्युनिटी के ताल्लुक़ से कम ज़र्फ़ी का मुज़ाहिरा बिल्कुल नहीं होना चाहिए, बल्कि यहाँ भी फौरी तौर पर सरकारी इमदाद, ख़ास करके रहने और खाने पीने का इंतज़ाम ज़रूर होना चाहिए.
मी कोल्हापूर जिल्हा मुस्लिम समाज शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचचा जिल्हाध्यक्ष आणि मुस्लिम बोर्डिंगचा प्रशासक ह्या नात्यानं जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे विशाळगडावर घडलं ते सर्व जाती धर्माचं प्रतीक आहे मलिक रेहान बाबा. आणि तिथं जे अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये आवाज उठवून जाणून बुजून हेतू पुरस्कार आणि सगळं ठरवून एकाच कम्युनिटीला टार्गेट करण्याचा हेतू पुरस्कार प्रयोग केला गेला आणि त्यात ज्यांचा त्याच्यामध्ये काडीमात्र संबंध नाही अशा लोकांना विनाकारण त्यांची घरं तोडण्यात आली, त्यांचं सोनं नाणं चोरण्यात आलं, मुलाच्या कानातल्या फुलासुद्धा काढण्यात आली आणि मशिदीला त्रास मशिदीचं नुकसान करण्यात आलं. हे सगळं करत असताना आमचा कोल्हापूर जिल्हा छत्रपती शाहू महाराजाच्या विचारानं प्रेरित आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये या कोल्हापुरामध्ये कधीही अशी घटना आमच्यामध्ये दुजाभावाची नाही. आम्ही बंधुभाव, प्रेम, स्नेह, सामाजिक ऐक्य, धार्मिक ऐक्य, माणुसकी हे जोपासण्याचं काम आजपर्यंत करत आलो आहे आणि आज सर्व समाज करत आहे. आणि त्या दृष्टिकोनानं मदतीचा हातसुद्धा सगळ्यांनी मोठा केलेला आहे आणि त्याच्या सगळ्या गरजा त्यांच्या पूर्ण करायच्या सगळ्या आमच्या सर्व कमिट्या आहेत त्या कमिट्यांनी घेतलेलं आहे. पत्र्यांची व्यवस्था असेल, पाण्याची टाक्याची व्यवस्था असेल, मशिदीचं काय डागडुजीचं काम असेल, त्या सर्व गोष्टीची जबाबदारी घेतलेली आहे. आणि शासनसुद्धा जशी मदत करायला पाहिजे त्याच्याकडून ती मदत होत नाही. आज पालकमंत्री तिथं जाणार आहेत असं ऐकायला मिळतं आहे, तर आता पुढं काय होतं आहे ते बघूया. सस्पन ही सगळी मदत त्यासनी आली पाहिजे आणि त्यांचं स्थलांतर व्यवस्थितरित्या झालं पाहिजे, जेणेकरून छत्रपती शाहू महाराजाला लागलेला कलंक पुसून काढायचा असेल तर त्यांचं व्यवस्थितरित्या पुनर्वसन होऊन आणि त्या लोकांना ज्यांनी हे कृत्य केले त्यांना सजा व्हावी अशी आमची अपेक्षा.